रोहित पवार यांची ज्या प्रकरणात ईडी चौकशी, तेच प्रकरण मुंबई पोलिसांकडून बंद, उलटा कारभार नेमका कोणाचा? कथित बारामती ॲग्रो घोटाळा प्रकरणी ईडीने चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची तब्बल अकरा तास चौकशी केली. त्यानंतर रोहित पवार यांना पुन्हा एक फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावण्यात आलं. दरम्यान ज्या प्रकरणात ईडीने रोहित पवारांची चौकशी केली ते प्रकरण बंद करत असल्याचा अहवाल मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने मुंबई उच्च न्यायालयात सादर केला. वीस तारखेला हा रिपोर्ट सादर केल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे ईडीच्या चौकशीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित पंचवीस हजार कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अंमलबजावणी संचालनालयाने चोवीस जानेवारी रोजी आमदार रोहित पवार यांची तब्बल अकरा तास चौकशी केली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणात दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारेच ईडीने ई सी आय आर दाखल करून चौकशीला सुरुवात केली. पण आता याच प्रकरणात दाखल गुन्ह्यामध्ये क्लोजर रिपोर्ट मुंबई पोलिसांनी दाखल केलेली आहे, ज्यामुळे ईडीच्या चौकशीवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.